नमस्कार, आपल्या मराठी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. जनरली आप्पे हे तांदूळ आणि उडदाची डाळ यांच्या मिश्रणापासून बनतात आणि हे मिश्रण बनवायला तुम्हाला एक दिवस आधीपासून तयारी करावी लागते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक दिवस आधी तयारी न करता वेळेवर झटपट आप्पे कसे बनवायचे आणि तेही रव्यापासून हे बघणार आहोत. तर झटपट Rava appe बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल ते बघूया. 1 वाटी रवा, अर्धा वाटी दही, बारीक चिरलेली सिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा, 3 ते 4 कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, हिरवे मटारचे दाणे, तेल, अर्धा चमचा खाण्याचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा मोहरी. सर्वात आधी आपण मिश्रण बनवून घेऊ. त्यासाठी एका बाउलमध्ये अर्धा वाटी दही आणि 1 वाटी पाणी घेऊन मिश्रण चांगलं एकजीव करून घ्या. मिश्रण छान फेटून झालं की त्यामध्ये आपण 1 वाटी रवा घेणार आहोत आणि चवीपुरतं मीठ घेणार आहोत आणि हे सर्व एकजीव करणार आहोत. आपण प्रमाण घेतलंय 1 वाटी रवा, त्याच्यासाठी अर्धा वाटी दही आणि 1 वाटी पाणी. आता आपलं मिश्रण एकजीव करून झालंय. नंतर त्यामध्ये आपण भाज्या घालणार आहोत. तर सगळ्यात आधी चिरलेला कांदा, चिरलेली सिमला मिरची, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, मटारचे दाणे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बारीक चिरलेला गाजर किंवा बारीक चिरलेलं बीटही घालू शकता. मुलांना भाज्या खायला आवडत नाही त्या मुलांना भाज्या खाऊ घालण्यासाठी भाज्यांचे अप्पे म्हणजे व्हेजिटेबल अप्पे हा अतिशय उत्तम पर्याय आहे. आता आपलं मिश्रण तयार झालंय. फोडणीसाठी एका पातेल्यामध्ये तेल गरम करत ठेवा. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाका, तुम्ही जिरेही टाकू शकता. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं ती पण बारीक चिरून घ्या आणि हिरव्या मिरच्या टाका. फोडणी छान हलवून गॅस बंद करून आता ही फोडणी आपण जे आपण मिश्रण बनवलंय त्याच्यामध्ये टाकणार आहोत. सगळं एकत्र करून घ्या. सर्वात शेवटी आपण त्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा घालणार आहोत. खाण्याचा सोडा घातल्यानंतर मिश्रण पुन्हा एकदा छान एकत्र करून घ्या. आता आपलं मिश्रण तयार झालंय. अप्पे पात्र गरम करून त्यामध्ये आपण एक एक थेंब तेल टाकणार आहोत. नंतर त्यामध्ये एक एक चमचा जे आपण मिश्रण तयार केलंय ते मिश्रण आपण त्यामध्ये घालणार आहोत. आता त्यावर झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं मध्यम आचेवर आपण हे शिजवून घेणार आहोत.
4 ते 5 मिनिटांनंतर तपासून बघा. तुम्ही बघू शकता आप्पे छान फुगून आलेत. आता आपण ते दुसऱ्या बाजूने छान भाजून घेऊ. तर पलटवून पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवून 2 मिनिटं शिजवून घ्या. आणि अशा प्रकारे आपले ravyache appe तयार झालेत. हे तुम्ही नारळाच्या चटणीसोबत सर्व करू शकता. गरम गरम हे खूप छान लागतात, तेव्हा नक्की करून बघा, लहान मुलांना खूप आवडतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. ही रेसिपी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा नवीन नवीन रेसिपींसाठी आपले मराठी किचनला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेलच्या आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अपलोड केला केला नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.